हा आवाज आहे त्या कष्टकरी वेदनेचा, हा आवाज आहे भुकेचा, हा आवाज आहे त्यांच्या चिमुकल्याचा. पोटाची खळगी भरण्यासाठी वनवन भटकणारी ही हाडामासाची माणसं मराठवाड्यात पावसाच्या प्रचंड तडाख्याला सामोरी गेलीत. जे थोडंफार होतं तेही वाहून गेलं. ओलावलेलं कापड, उडून गेलेलं पालाचं छप्पर आणि डोक्यावर कोसळलेलं आभाळ. अशा या वेदनेच्या काळात सावली फाउंडेशन पूरग्रस्त बांधवांसाठी सेवाकार्य सुरूच ठेवले आहे. औषधं, किराणा आणि जीवनावश्यक साहित्य पोहोचण्याबरोबरच रानमाळावर पाल टाकून थांबलेल्या या विसरलेल्या जीवांकडे आम्ही पावलं उचलली आहेत. उद्या अशा पालावरील आपल्या बांधवांना आवश्यक साहित्य पुरवण्याचं काम सावली फाउंडेशन करणार आहे. आपली छोटीशी मदतही त्यांच्या जगण्याला नवा आधार देऊ शकते, उभारी देऊ शकते. चला तर मग हातात हात देऊया, कारण ही लढाई फक्त पुराशी नाही तर जगण्याशी आहे.
15 दिवस झाले, काय करायचं आता? कुठं कामाला जाणं होईना, कुठं जायला येईना, काय करता येईना. लेकरं बाळ उपाशी मरायला लागली.
हे अशा पाण्यामध्ये राहतात माणसं.
आता आमचं गाव सोडून आम्ही इकडं जगायला आलोय. काहीतरी.
काय आता इलाज नाही, पातळ बातळ घरामध्ये नाही असं राहतो या बादा बादा पाणी करतंय, इलाज नाही माऊली. अहो पोटाही सोय नाही, जेवणाही सोय नाही, स्वयंपाक करायची सोय नाही. काहीतरी द्यावं आम्हाला, काहीतरी आम्हाला मदत व्हावं, मदत करा, असा हिसाब आहे. अहो.
आम्ही टेंभुर्णी इंदापूर भागातला असून आम्ही येऊन आम्हाला इथं 15 दिवस झाले. पावसाने भरपूर त्रास केला आम्हाला इथं आणि सगळं आमच्या झोपडीमध्ये पाणी आहे. आणि आमची लहान मुलं ही म्हणजे आमची फक्त एकच अपेक्षा आहे की आमची खाण्यापिण्याची सुविधा व्हावी, ही फक्त अपेक्षा आहे आम्हाला.